एअर इंडियाचे ड्रीमलायनर विमान AI 171 Ahmedabad ते लंडन उड्डाण घेत असतानाच ते क्रॅश झाले. त्यामुळे मोठा स्फोट झाल्याने प्रवासी होरपळून निघाले आहेत. या विमानात तब्बल 242 प्रवासी बसले होते. विमानतळावरून टेक ऑफ घेताच या विमानात बिघाड होऊन ते कोसळले. एअर इंडिया AI 171 विमान अपघातातील परिस्थिती हाताळण्यात सर्व युनिट्स जबाबदार असल्याने विमानतळ बचाव आणि अग्निशमन सेवा RFFS देऊ शकत नसल्याने विमानतळाचे कामकाज स्थगित करण्यात आले आहे. हे विमान बोईंग 787-8 ड्रीमलायनर विमान होते, ज्यात 242 प्रवासी प्रवास करीत होते. 230 प्रवासी आणि 12 क्रू मेंबर्स, ज्यात दोन पायलट असे 242 प्रवासी प्रवास करीत होते. अहमदाबादवरून लंडनसाठी निघालेले एअर इंडियाचे प्रवासी विमान कोसळल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या विमानाने टेकऑफ घेताच काही क्षणात ते मेघानीनगर या ठिकाणी कोसळलं. यामुळे विमानाला आग लागली. या घटनेचे अनेक व्हिडिओ समोर येत आहेत. आता नुकतंच या विमानाचा एक नवा व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओत हे विमान कशाप्रकारे खाली कोसळलं आणि त्याचा कसा स्फोट झाला, हे स्पष्ट पाहायला मिळत आहे.
પ્લેનની સવારી જોખમી થઈ ગઈ.
कृपया ध्यान
पूरा ही गए होंगे कोई।